तो आनंद म्हणजे आज माझ्या महिला ज्या हो रात्र प्रत्येक दिवस त्या शेताकडे बघून आपल्या जनावरांकडे बघून काही का ना काही स्वप्न पाहून स्वतःला त्रास सहन करून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्यासाठी सदैव सदैव त्या कधीच कंटाळा मिळत नाही आज एक विषय संख्येने आला त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळत स्वप्न आहे त्यांना आणलं असला तरी ते जेवण करून आले घरात सगळ्यांची काळजी घ्यावी लागते त्याच्या बाहेर पडता येत नाही आणि म्हणून नवऱ्याला बायको घराची करण्या देवीच्या फटक्यात आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतो की शेतकरी राजा शेतकरी राजा कधीतरी आमच्या घराच्या बहिणीला महा प्रत्येक वर्षी मी नाव घेत नाही नाव घेण्यामध्ये माझा तेवढा वेळ जाईल आणि मला माहिती मी सकाळपासून सगळे बसलेले आहात त्या ठिकाणी जेवढ्या मी म्हणून आपल्या मुलांना व्यक्त केली ते सगळं आदरणीय तुम्ही सन्मानीय कारण नुसतं म्हटलं जात की बळीराजा मित्र म्हणते कापायचं बळीराजा असं आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे या ठिकाणी मध्ये काही मुद्द्यांचं कौतुक झालं मला वाटतं की नेहमी कौतुक व्हावं एक चांगलं काम केलं तर कुटुंबात तुमच्या कधी दुःख येणार नाही तुमचं निश्चितपणाने जागा असतो तो, तो तुमचा हिशोब करत असतो आणि तुम्हाला त्या हिशोबाच उत्तर निश्चित मिळत आणि म्हणून हे पाप करणारे हा एक अशा पद्धतीचा सांड आहे कारण संजय काळे या मार्केट कमिटीचा सभापती झाला हे कारण ज्या वेळेला शेड बाबाने किंवा शिवाजीराव काळेतिंक सुरुवात केली असेल त्यावेळी अशी परिस्थिती कधी नसेल असा माझ्यासाठीचा अंदाज आहे कारण निश्चितपणे त्यांनी काहीतरी भोलक करण्याच्या दृष्टीने खरेदी विक्री संघा असेल बाजार समिती असेल या ठिकाणी काकांनी उभी केली परंतु हे निपुणतासत जत नाही आणि हे ते असं करेल असं वाटत नव्हतं या ठिकाणी त्या जागेसाठी आज आपण एवढं भांडतोय की ती गाडा खरेदीचा ठराव नक्की झाला झालं ना संचालक मंडळ कबूल करताय ना की झाला त्याला मान्यता दिली की कशाच्या बेसवर दिली की आज आपल्याकडे पाच बाजार समित्या आहेत उपबाजार समित्या म्हणून पाच बाजार समित्या आहेत आणि या ठिकाणी जागा मोठी व्हावी शेतकरी वाढले इथे एमआयडीसी नाहीये शेताच्या पाण्याच्या पाण्यावर आणि आणि त्याला जोर धरला कारण निसर्ग देखील तितकाच कोप करतो आता बघितले या वर्षी हे कोणी आधी पाहिलं नसेल जन्माला आलेले कोण अशी परिस्थिती या महिन्यात आपण गेल्या महिन्यातच पाऊस बघितला आहे मग निसर्ग एकीकडे करे करे कोप करत आणि एकीकडे असे दानव कोप करत आहेत की जे या ठिकाणी गादी त्यांना मिळाली आरंभात आणि त्या गादीवर बसून ते राज्य करत पण त्याला संचालक मंडळ देखील तितकं जबाबदार आहे हे आपल्याला गेली बावीस वर्ष आशाताई जिल्हा परिषदेमध्ये आहे परंतु मला जर वाटलं की हा ठराव चुकीचा आहे हा शेतकऱ्यांच्या विरोध आहे महिलांच्या विरोध आहे किंवा याच्यापासून कुत्ते करून दाखवावं हो। माझ्यासारखी असती तर हा सगळे काळे मागच्या वेळेला होत असताना अण्णा रोज तीन तास बाहेर बसायचं इथे रेस्ट हाऊसला काम गांधर बरोबर का बरोबर ना परंतु वरून पेशा होता आम्हाला की त्या ठिकाणी सगळे काळे झाले पाहिजे अशा वेळेला हा तीन तीन तास बसायचं लपून बसायचा बोलवा त्यानं माझ्या समोर

तुम्हाला कोणीतरी सांगितलं की या ठिकाणी शेजा ना गावांचं नाव घेतलं या तालुक्याच्या मध्यात आणि माझं नाव घेतलं बच्चा अजून जन्माला यायचंय आशा ताईला कोणी जा म्हणण्याची हिम्मत करे या महाराष्ट्रात काय देशात अजून कोणी जन्माला आलं नाही कारण त्यानं पापच केलं नाही त्याला पुण्य करायची गरज पडत नाही जो कधी करत नाही त्याला खरं सांगायची गरज नाही आणि म्हणून या ठिकाणी मला निश्चितपणे वाटत की जयकुमार रावल मंत्र्याचं नाव म्हणून त्यांनी सांगितलं की पाई पाई ते त्यांना उभं करणार नाही उभं करणार नाही त्यांच्यासोबत आरोप करतो की नाही बघ आणि शेतकऱ्याच्या तळकडला शेतकऱ्यांची पैक पै घेऊन त्याच त्यांना दुब ते पैसे तिकडे पोचवून तू आम्हाला सांगतो का ए कुणाचा आहे का डिग्री कोणाचं आहे

नाही, द्या, लाख आपला रक्ताच पाणी करून केलेला त्याला तुझा पैसा द्यावा लागतो या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी टोमॅटो मार्केट मध्ये पावती पुस्तकामध्ये जी व्यापाऱ्यांना पावती देतात ते

जाकता सह morally प्रम्य हो लो और बाचेट निया को चारहत खो परमिशनच मिळू दिलं नसतं आणि सांगते की काहीच झालं तर माझा श्वास कुठेही गप्पा बसला बसणार कारण मला अन्याय सहन होत नाही त्याचप्रमाणे माझ्याकडे कारण खूप आहे एवढा मोठा कागदाय विषय वेळ खूप झालेला आहे कारण

आणि या पावत्या कारण नाफेडचा प्रश्न होता कांद्याचा प्रश्न होता जो कांदा सगळ्यातून आणायचा दाखवायचा आणि त्याच्या नावाने आजचा पैसा घ्यायचा हा व्यवहार चालू होता मी दिल्लीपर्यंत गेले

जेवढ्या जमिनी गेल्या त्यांना काय मोबादला मिळाला नाही ती धरणाच्या आलेल्या जमीन

我今天、啊。 মা আমার পরে